अस्थिरतेच्या राजकारणाला भारतात आत्तापर्यंत बराच इतिहास लाभलाय. म्हणजे गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात जे झालं ते भारतीय राजकारणात याआधीही झालंय. उदाहरणच पाहायचं झालं तर 1996 ते 99च्या काळात केंद्रीय राजकारणात एक अस्थिरतेचं वातावरण पाहायला मिळालं होतं. म्हणजे 1996च्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष 187 खासदारांसह सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयाला आला होता. तरी सुद्धा ते बहुमताच्या जवळ पोहोचू शकले नव्हते. पण अशा स्थितीत सुद्धा अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या इतर मित्रपक्षांच्या विश्वासावर पंतप्रधान पदाची शपथ घेतली. पण आपल्यापैकी अनेक लोकांना माहिती आहे की तेव्हा ते बहुमत सिद्ध करू शकले नव्हते आणि त्यामुळे नंतर त्यांना साहजिकच पायउतार व्हावं लागलं होतं. यानंतर कम्युनिस्ट पक्ष, जनता दल, DMK, Samajwadi party, Telugu Desam यासारख्या छोट्या पक्षांनी एकत्र येऊन तिसरं आघाडीचं सरकार स्थापन केलं आणि तेव्हा HD Deve Gowda हे पंतप्रधान झाले होते. आता सध्या महाराष्ट्राची राजकीय स्थिती पाहिली तर असाच अस्थिरपणा आपल्याला पाहायला मिळतो. एका खासगी संस्थेने केलेल्या सर्वेक्षणात असं समोर आलेलं दिसून येतंय की आगामी विधानसभा निवडणुकीत न महाविकास आघाडीला बहुमत मिळते ना सरकारमध्ये असलेल्या महायुतीला आपलं स्थान मजबूत ठेवता येतंय. याचाच अर्थ आगामी विधानसभा निवडणुकीनंतर पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी निर्माण होऊ शकते अशी चर्चा सगळीकडे चालू आहे. पण ते पक्ष कोणते, त्यांचा डाव काय असणार आहे आणि यात मराठा फॅक्टर काय भूमिका घेऊ शकतो, या सगळ्या बाबींवर चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. आता महाराष्ट्रातल्या एकूण स्थितीबद्दल जर बोलायचं झालं तर गेल्या वर्षी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. अर्थातच त्याला ओबीसी नेत्यांचा विरोध होता. यातून मराठा समाज विरुद्ध ओबीसी नेते असा संघर्ष निर्माण झाला. यातले बहुतांश नेते हे महायुती सरकारचा भाग असल्याच्या कारणाने मराठा समाज लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या विरोधात गेला. महायुतीचे दिग्गज नेते लोकसभा निवडणुकीत पराभूत झाले. यात पंकजा मुंडे आणि महादेव जानकरांसारखे ओबीसी वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे नेते सुद्धा होते. त्यांचा पराभव ओबीसी समाजाच्या जिवारी लागला. यानंतर ओबीसी समाज सुद्धा एकवटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. आता त्याचा प्रभाव राजकीय स्थितीवर कसा झाला हे पाहणं गरजेचं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांची आघाडी होऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. यावेळी या सरकारमध्ये सगळं काही सुरळीत दिसून येत नव्हतं. त्यामुळे तिन्ही पक्षांमध्ये असलेले मतभेद अनेकदा दिसून आले. अर्थात परिणामी नेत्यांच्या विधानामध्ये विसंगती पाहायला मिळाली.
नंतरच्या काळात शिवसेनेत फूट पडली आणि हे महायुतीचं सरकार पडलं. एकनाथ शिंदे यांनी आपला एक गट घेऊन भाजपसोबत महायुती स्थापन केली. यानंतरच्या काळात अजित पवार देखील आपला गट घेऊन महायुती सरकारमध्ये गेले. पुन्हा एक नवीन समीकरण आपल्याला पाहायला मिळालं. आता वर्तमानात पाहिलं तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोन्ही बाजूनं विधानसभेच्या जागा वाटपावरून वाद सुरू आहेत. शिवाय मविआचे घटक पक्ष असलेले शेकापचे जयंत पाटील हे मविआचे मत फुटल्यामुळे विधान परिषदेत पराभूत झाले, त्यामुळे ते देखील नाराज आहेत. शिवाय प्रहारचे बच्चू कडू तर सरकारमध्ये असून सुद्धा विरोधकांची भूमिका बजावत आहे, त्यांची देखील महायुतीवरची नाराजी उघडपणे दिसत आहे. तर मविआचा घटक पक्ष असलेल्या समाजवादी गणराज्य पक्षाच्या कपिल पाटलांनी महाविकास आघाडीला धक्का देत बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच यावेळी बोलताना कपिल पाटील यांनी तिसऱ्या आघाडीचे सुद्धा संकेत दिले. आता या गोष्टीचा जर गांभीर्याने विचार केला तर दोन्ही बाजूंचे छोटे मोठे नाराज घटक पक्ष एकत्र येऊन तिसरी आघाडी तयार करू शकतात. तसंच त्यांना MIM पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि भाई ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीची देखील साथ मिळू शकते. सोबतच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा विधानसभा निवडणुकीत आपले 288 उमेदवार उतरवण्याचा पवित्रा घेतला आहे. मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. त्यांचे 60 ते 65 आमदार निवडून येऊ शकतात असं बोलल्या जाते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीनंतर मराठा आरक्षणाची अट घेऊन ते देखील तिसऱ्या आघाडीत सहभागी होऊ शकतात. कदाचित त्यांच्या आमदारांची संख्या निर्णायक भूमिका बजावणारी असली तर मुख्यमंत्री पद सुद्धा त्यांना मिळू शकतं. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.